हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 24 तारखेला वार आहे रविवार आणि या दिवशी आहे होळी पौर्णिमा. तर या दिवशी होळी साजरी करण्याची पद्धत आहे. देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होळी साजरी करण्याची परंपरा किंवा पद्धत वेगवेगळी असू शकते. तर पहिल्या दिवशी होळी दहनाचा आपल्याकडे सण हा आपण साजरा करत असतो आणि यानंतर दुसऱ्या दिवशी आपण एकमेकांवरती रंग उडवून रंगाची होळी ही साजरी करत असतो किंवा रंगाची होळी ही खेळली जाते, ज्याला आपण धुलीवंदन असं सुद्धा म्हणत असतो. होळीला शिमगा असं सुद्धा म्हटलं जातं. तर होळीचा हा सण साजरा करण्याच्या मागचा उद्देश असा आहे की दुष्ट प्रवृत्तीपासून वाईट अमंगल विचारांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी यावेत यासाठी हा सण आपण साजरा करत असतो. होळी हा सण साजरा करण्यामागचा उद्देश असा आहे की दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी यावे यासाठी हा सण आपण साजरा करत असतो आणि या सणामागचा उद्देश देखील हाच आहे. मग या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या होळीच्या दिवशी गाईला एक अशी वस्तू खाऊ घालायची आहे. हा उपाय केल्यामुळे तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरातील गरिबी घराबाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला गाईला ही वस्तू का खाऊ घालायची आहे, कारण या दिवशी होळी आहे आणि होळीच्या दिवशी गायीची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यासोबतच या दिवशी हुताशनी पौर्णिमा सुद्धा आहे आणि पौर्णिमेची पूजा आपण या दिवशी करत असतो. या दिवशी गायीची पूजा केल्यामुळे आपल्यावरती 33 कोटी देवी देवतांची कृपाही प्राप्त होत असते. आपल्याला सर्व अडचणीतनं मार्ग सुद्धा मिळत असतो. ज्या प्रकारे माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला आहे, त्याच प्रकारे गायीचा जन्म हा सुद्धा समुद्र मंथनातून झाला आहे आणि गाय ही विश्वाची माता सुद्धा मानली जाते. तर अशी अमृतरूपी दूध देणारी गाय जी आहे तिची आपण विशिष्ट तिथीवरती पूजा केली तर आपल्याला स्वर्गात जाण्याची सीडी ही प्राप्त होत असते आणि गोसेवेने स्वर्गाची सुद्धा प्राप्ती होत असते.
गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा अतिशय पूजनीय मानली जाते आणि गायीला सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारी, त्याचबरोबर गायीचे स्थान हे देवांपेक्षा सुद्धा वरचे मानले जाते. म्हणूनच तुम्ही या दिवशी गायीची पूजा आवर्जून करायची आहे. तर पहा, जो मनुष्य विशिष्ट तिथींवरती, जसं की तुम्हाला मी सांगितलं की पौर्णिमा असेल, एकादशी असेल किंवा चतुर्थी असेल, जेव्हा अशा विशिष्ट तिथी येत असतात तर या विशिष्ट तिथींवरती गायीची पूजा जो व्यक्ती करत असतो त्यावरती 33 कोटी देवी देवतांची कृपाही प्राप्त होत असते. आणि त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्रावरती स्नान केल्याचं पुण्यफळ हे सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. इतकं महत्त्व होळीच्या दिवशी गायीच्या पूजनाला आहे. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या घरामध्ये होळीच्या दिवशी पुरणपोळी ही आपण बनवत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये पुरणपोळी बनवायला घ्याल तेव्हा पहिल्या 5 पुरणपोळ्या तुम्हाला बनवायच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. पुरणपोळ्या बनवल्यानंतर तुम्हाला त्यावरती तुपाचा वापर करायचा आहे, तेलाचा वापर हा तुम्हाला करायचा नाहीये. फक्त तूपच तुम्हाला या पुरणपोळीवरती लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या 5 पोळ्या तयार केल्यानंतर एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या पोळ्या काढायच्या आहेत आणि प्रत्येक पोळीवरती तुम्हाला एक एक प्रकारचं वेगवेगळं धान्य ठेवायचं आहे. आता एक पोळी घेतली, त्याच्यावरती तुम्हाला मूठभर गहू ठेवू शकता किंवा दुसऱ्या पोळीवरती तुम्ही बाजरी ठेवू शकता, तिसऱ्या पोळीवरती तुम्ही ज्वारी ठेवू शकता किंवा तुम्ही तांदूळ सुद्धा अगदी मूठभर ठेवू शकता किंवा एखाद्या डाळीचा प्रकार सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या 5 पोळ्यांवरती 5 प्रकारचं वेगवेगळं धान्य हे ठेवायचं आहे. यानंतर प्रत्येक पोळीवरती थोडंसं तुम्हाला हळदी कुंकू सुद्धा लावायचं आहे. एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे, एक दिवा घ्यायचा आहे आणि यानंतर सर्वप्रथम या ज्या पोळ्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये ठेवल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते तर त्या गाय वासराच्या मूर्तीला तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा जो फोटो असतो तर माता लक्ष्मीच्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर 5 मिनिटं तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये हे नैवेद्य ठेवायचं आहे. यानंतर ह्या पोळ्या तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत. एक दिवा घ्यायचा आहे आणि पाण्याने भरलेला कलश तुम्हाला घ्यायचा आहे आणि हे तुम्हाला एकत्र घेऊन गायीजवळ जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या गायीच्या पायावरती टाकायचं आहे. चारही पायावरती तुम्ही टाकू शकता किंवा पुढच्या 2 पायांवरती टाकलं तरी सुद्धा चालेल. यानंतर गायीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि जो दिवा आपण आपल्या सोबत आणलेला आहे तर त्या दिव्याने तुम्हाला गायीला ओवाळून घ्यायचं आहे. गायीच्या मस्तकावरती सुद्धा तुम्हाला थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत. यानंतर एक एक पोळी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती तुम्हाला गायीला खाऊ घालायची आहे. ज्या वेळेला गायीला तुम्ही ही पोळी खाऊ घालता तेव्हा गायीला तिचा स्पर्श म्हणजे तुमच्या हाताचा स्पर्श हा झाला पाहिजे. जर तुमच्या हाताचा स्पर्श हा गायीला झाला तर अतिशय भाग्यवान तुम्ही आहात आणि तुम्हाला नक्कीच काहीतरी गोड बातमी सुद्धा ही मिळणार आहे. आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या उजव्या हाताने गायीला 5 पोळ्या खाऊ घालायच्या आहेत.
प्रत्येक पोळी खाऊ घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख शांती नसेल, त्याचबरोबर घरामध्ये दुःख असेल किंवा कोणत्या ना कोणत्या अडचणी तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्हाला प्रत्येक पोळी खाऊ घालताना गोमातेला अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे की मी या या संकटात आहे आणि या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळावा यासाठी तुम्हाला या मी 5 पोळ्या खाऊ घालत आहे. आणि यानंतर तुम्हाला 5 पोळ्या खाऊ घातल्यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा गाईला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना सुद्धा तुम्हाला तुमच्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गाय उभी असेल तर तिला तुम्हाला थोडंसं बाजूला करायचं आहे. एक पेपर घ्यायचा आहे किंवा तुम्ही प्लेटमध्ये घ्या, तर तुम्हाला गाईच्या पायाखालची जी माती असते तर ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. आणि यानंतर ही जी माती आहे तर ती तुम्हाला हिचा एक तिलक तुम्हाला प्रत्येक घरातल्या व्यक्तीवरती म्हणजे प्रत्येक घरातल्या व्यक्तीच्या कपाळावरती तुम्हाला हा तिलक लावायचा आहे. त्यानंतर थोडीशी माती ही एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायची आहे आणि तुमच्या घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आता तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर दिशेला सुद्धा ठेवू शकता, कारण उत्तर दिशा ही साक्षात माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. या दिशेला तुम्ही जर ही माती ठेवली तर माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल आणि लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. किंवा तुम्ही तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये सुद्धा ही माती ठेवू शकता. अतिशय पवित्र ही माती आहे आणि गाईच्या पायाच्या खालची ही माती आहे आणि म्हणूनच आपल्या घरातली इडा पिडा वाईट शक्ती यामुळे दूर होत असते आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होत असते. तर पहा, जो व्यक्ती मनोभावे गायीची सेवा करतो तर त्या व्यक्तीच्या सगळ्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. त्यामुळे सांगितलेला उपाय तुम्ही या होळीच्या दिवशी नक्की आवर्जून करायचा आहे. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.